मित्रांनो, आता आपण आलेलो आपल्या स्टेशनवरती. आम- आम्ही अकराची गाडी पकडलेली, पण आज चार्जिंग नाही होती माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे मला काय शूट करता आलं नाही. आता वाजले आहेत बरोबर साडेसहा वाजायला आले. आता आम्ही पोचलेलो रत्नागिरीला. ट्रेन म्हणजे कोकण का नाही, एक तास तर लेट झाली पूर्ण नाही, त्याच्यामुळे आम्ही जातोय मधीच. आता आम्ही जातो आता कारण आम्हाला टाइम झाला होता, त्यामुळे जास्त काय शूट पण नाही करता आलं. तर डायरेक्ट जातो गावी. मध्ये काय अपडेट असेल तुम्हाला सांगतो.
तरी येतात लगेच कुत्रो धावत. काय सांगा तुमचं? नाही, रोहित मला बोलला किती वेळ फोन करता, हे सर्व फोन कर. अरे मेल्या, जरा शांत शांत हो. काय नाही, रोहिताला फोन केला होता, तेवढ्यात तुझा फोन येलो.
उद्या देव दिवाळी हा. हे रुपया.
सकाळी साडेपाच वाजले ना, मागचा अलार्म होता, ह्याचा अलार्म चालू होता, त्याच्या अगोदर.
पाणी सुटलं वाटतं.
होय. आता सकाळी काढा का बेटा?
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं माव नाग अंग, त्यांच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
होय, आज म्हणजे आम्ही सकाळीलाच आलेलो गावाला. तुम्हाला अर्धा व्हिडिओ आला असेल, नंतर माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही होती, त्यामुळे मी आज काय व्हिडिओ शूट आंघोळ बिंघोळ करून झाली. आता बघूया काय होत आहे, दिवसाची सुरुवात कशी काय. लग्न लावायला आलो होतो. आता तुम्ही बोलाल की मध्येच कुठं तुळशीचं लग्न तर होऊन गेलं, तर आम्हाला दोन सुवेर आले होते, त्याच्यामुळे तुळशीचं लग्न पुढे गेलं होतं एकदम, त्यामुळे आता आम्ही आलेलो. आणि मला पण कसं कामाला सुट्टी आहे म्हणून मी पण आलो. मला दाखवतो तुळस. सुपार आहेत सर्व. ते तुळस साफबीफ करायला लागेल, ते तुमच्या व्हिडिओमध्ये येईलच.
भाजीवाला भया.
पूर्ण सुपाऱ्या पण झाल्या आहेत. हा कुठं इकडे बांधतात नाक. तुळशीचं लग्न काय उद्या लागणार आहे, तर उद्या तुम्हाला तो व्हिडिओ पण येईल. इकडे पण आहेत भरपूर सुपाऱ्या, तुम्हाला दाखवतो. हे बघा पूर्ण ही आमची बाग आहे. एवढे काय थंडी म्हणायला आहे नाही एवढी. वारं बघू शकता भाई, एक नंबर मौसम. मौसम बोलते सुहाना. होय हो बघ ताम तुका पण घेतो. ब आहे ना भाजी आणला ना, काय नको बरं फेमस होशील तू.
नको. आया फोटो काढता.
हो ब
होय गे. आणि ते पण पिकलेले म्हणून मग
मानत
कशी आहे काय जोडी कशी काय?
संध्याकाळ पिकता. संध्याकाळ उद्या असं पिकता.
दहा रुपये वीस रुपये.
अरे मेले हो कोण आतमध्ये हो बघ.
टोल.
<laughs> मेल्या टोल.
त्याका पण.
हो ब भाजीत ना बघ काय आणला.
कोणाला ए पैसे सुटले काय?
हे आधी दादा हे तुला गाडी अगदीच ते हे
नाही. काय नाही, तीन जुडवे घेतो.
मग हे घे ना होतोय.
एक घेतली बघ.
आणखी एक घे.
नको बाबा, बस. हो.
म्हणजे आता घालू होईना तर उद्या पिकून जाय.
हो, संध्याकाळी घालीन, संध्याकाळी उपवास नाही.
अरे तुम्ही ना कधी.
भाजी बिजी विकायला आणलेली पूर्ण. आता मी जरा झोपतो, नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो काय तुळस बिळस धुवायची आहे का उद्या तुळशी लग्न आहे. चला भेटू नंतर. चला मित्रांनो, आता जातोय पाणी आणायला पाटावर. मला पाट पण दाखवतो मग. चला.
ह्याची कळशी हान हातात मग.
हे आमचा पाटावर. इथे वाडीचे पूजा बिजा होतात मे मध्ये. इथे मॅची बिची खेळायला येतात. म्हणजे पहिले इथे मॅची व्हायच्या, आता पण होतात मॅची. चला तुम्हाला पाट दाखवतो आमचा. हे डुराचं पाणी. ओ भाई हे देखो भाई, हे डुराचं पाणी, पाटाचंच पाणी म्हणजे वाहतं ते इकडून. मग कोणाला बागेमध्ये पाहिजे असेल तर बागेमध्ये जातात. डुरा बोलतो आम्ही याला. हे बघा तुम्हाला दाखवेन पाटाचं पाणी कुठून येतं, एकदम वरून येतं, एकदम मस्त ताजं ताजं पाणी. मी हे आणलं नाही म्हणून दाखवलं असं. चप्पल काढूया ती. दाखवतो पाणी. रकाडे लावतात. रकाडे कशा लावतात?
हं?
साफ होण्यासाठी, भांडी घासण्यासाठी आपल्या रकाडीचा उपयोग.
भांडी घासूच ना. राकाने भांडी घास.
राकानी घासतात. हे बघा
तर मी आतमध्ये जा.
वाडीमध्ये बघायला गेलं ना, पाटाचं पाणीच वापरतात जास्त करून. आमच्या नळाला विहिरीचं पाणी आहे, विहिरीचं पाणी येतं, पण जास्त करून तर आमच्या वाडीमध्ये बघायला गेलो तर पाटाचं पाणीच वापरतात, कारण एकदम थंड थंड फ्रीजसारखं. नंतर पुढचे अपडेट सांगतो, त्यापर्यंत चला बाय बाय.